नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काय फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो महिलांच्या अकाउंटवरती जमा केला गेलेला नव्हता. तो कधी येणार याच्या प्रतीक्षेमध्ये महिला होत्या, पण आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. कारण 8 मार्चच्या अगोदर सर्व महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार आहेत. कारण महिला दिनाच्या अगोदर सर्व महिलांच्या अकाउंटवरती फेब्रुवारीचा हप्ता जमा केला जाणार आहे. 5 ते 6 तारखेपासून वितरणाला सुरुवात केली जाणार आहे आणि 8 तारखेपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटवरती हे पैसे जमा केले जाणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता लवकरच महिलांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. हा जो मार्च महिन्याचा जो काय हप्ता आहे तो अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच तो त्या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. आता फक्त फेब्रुवारीचाच हप्ता हा या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.